जळगावच्या मुक्ताईनगर अंतुर्ली येथे तहसील कार्यालय मुक्ताईनगर यांच्या वतीने संजय निराधार योजनेअंतर्गत श्रावणबाळ योजना व संजय गांधी निराधार योजना यांच्या आधार पडताळणी व लिंक शिबिर घेण्यात आले. संजय योजनेच्या लाभार्थींनी आधार मोबाईलवर बँक खाते KYC करून घ्यावे असे आवाहन तहसीलदार मुक्ताईनगर यांच्याकडून करण्यात आले. शासनाकडून संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून प्रत्येक लाभार्थ्याला 1500 रुपये अनुदान दिले जाते. या योजनेतील अनुदान तहसील स्तरावर बँकेच्या माध्यमातून संबंधिताच्या खात्यावर जमा केले जाते. पण आता संजय निराधार व श्रावणबाळ योजनेचे अनुदान लाभार्थ्यांना आता DBT द्वारे करण्यात येत आहे. त्यासाठी लाभार्थ्यांनी आपले आधार मोबाईल नंबर व बँक पासबुक KYC करणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने अंतुर्ली येथे आधार मोबाईल व लिंकिंगचे शिबिर घेण्यात आले. या प्रसंगी तहसील कार्यालय येथून उमेश झालटे, कैलास मोरे, उस्मान शेख, संतोष कस्तुरकर, राजू कोळी, अतुल जाधव, स्वप्नील पाटील, चेतन पाटील, मंगेश पाटील, निलेश बेलदार, सुमन पाटील, सौ दीपाली पाटील, अंतुर्ली येथील ग्रामपंचायत सदस्य मोहन बेलदार, निलेश लांबे, बाबू हुसेन, नरेंद्र दुट्टे, विलास काळे, सुधीर कुलकर्णी, ताहिर खान, जगदीश महाजन, विक्रांत सावकारे, संदीप महाजन, उस्मान खान, महेंद्र मेंढे, पवन पाटील, कपिल बेलदार, संदीप पाटील, पोलीस पाटील, किशोर मेंढे, कोतवाल राजेंद्र कोळी इत्यादी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.